लोकबोधन तत्परा वक्त्रा क्षौरं प्रकर्तव्यं दिनादर्वा कृताप्तये अरुणोदये जो निर्वर्ते शौचम स्नानं समाचरे. या दोन तीन श्लोकामध्ये त्यांनी हे सांगितले. त्याचा अर्थ पाहिजे विरक्त असला पाहिजे वक्ता पहिल्यांदा. दुसरं महत्वाचं म्हणजे लोक असला पाहिजे वैष्णव असला पाहिजे. वैष्णव या शब्दाचा अर्थ शैव वैष्णव या अर्थानं वैष्णव नाहीये, ते म्हणजे संप्रदाय या अर्थानं नाही दिलं. वैष्णव म्हणजे विष्णूवर भक्ती असली पाहिजे, भगवंतावर कुठलाही असो, पण शिवावर कोणावर एकनिष्ठता असली पाहिजे त्या ठिकाणी. आणि एकनिष्ठ असून वेदशास्त्र विशुद्धी, वेदशास्त्रातला अनुसरणारा सांगणारा पाहिजे. वेदशास्त्राचे विपरीत अर्थ सांगणार काही कामाचं नाही. आता सध्या काल मला एक कोणाचं तरी हे आलंय त्या इंस्टाग्रामवर कोणीतरी लिहितंय काहीतरी की आता मारुती त्याच्यात त्यांनी असं लिहिले झंझट, म्हणजे हल्ली ते वाक्य सुद्धा अशी रचना करतात ना, सनसनाटी खेच असल्यासारखं की मारुतीनं मारुती हा समुद्र उडून गेला का पोहून गेला, अशी असं वाक्याचं एक इंस्टाग्रामवर त्यांनी पोस्ट टाकली. आणि त्याचा अर्थ करताना त्याचं म्हणणं की मारुती उडू शकत नाही. का उडू शकत नाही ते कारण सांगत असेल का तो पक्षी नाही. हे म्हणजे सामान्यपणे आपण उडू शकत नाही, आपल्याला उडता येतं का? उडायचं असेल तर ते हवा खाली लावावी लागते, तुमचं शरीर हलकं करावं लागतं. तसं करण्यासारखं मानवी मर्यादा मनुष्याला आहे किंवा पशूंना ही मर्यादा आहे, त्यामुळे तो उडू शकत नाही, म्हणून तो पोहून गेला असेल, म्हणून त्याचा अर्थ असा केला पाहिजे. ही झालं स्वतःची बुद्धी, ही वेदशास्त्र बुद्धी नाही. आलं का लक्षात? ही वेदशास्त्र बुद्धी नाही. ही कसं आहे म्हणजे वेदशास्त्र सुद्धा आपण असा अर्थ करतो, करत नाही असं नाही. कुठला वेगळा अर्थ केला की जसं गंगाराम घोष आपल्याकडे नेहमीच प्रसिद्ध उदाहरण आहे की गंगेवर गवळी वाडा आहे म्हणल्यानंतर आपण त्याचा अर्थ कोणी वेदशास्त्र संपन्न असो कोणी असो कोणी काय केलं, गंगेच्या तीरावर गवळीचा वाडा आहे असाच अर्थ करेल, ही लक्षणं करतो आपण.
तीरावर
पण केव्हा करतो की जेव्हा पूर्ण बाद होतो, त्या वाक्याचं तात्पर्य जर लागत नसेल तर लक्षणा करावी लागते, अन्यथा लक्षणा करायची गरज नाही. आता मला होत नाही, मला उडता येत नाही याचा अर्थ दुसरं उडता येत नाही असं कसं करते? शंकराचार्यांनी एक फार चांगलं वाक्य लिहिले, महत्वाचं. हे संपूर्ण जगत आहे की नाही, या जगाकडे तुम्ही नीट पहा, इतकं काही वेगवेगळे वेगळं वेगवेगळे विचित्र आहे की पुष्कळ गोष्टी तुम्हाला तर्कतः काहीही कळत नाही. त्याची तर्कता तुम्ही उपपत्ती लावू शकत नाही. का? हिमालयाच्या थंड बर्फामध्ये उष्ण कुंड आहेत की नाही, ते कुठून आले? काय तर्क लावणार तुम्ही?
पण प्रत्यक्ष अनुभव काय? प्रत्यक्ष अनुभव तर तो उष्णकुंड आहेच ना. उद्या मी नाही म्हणलं नाही नाही त्याचं उष्णकुंड असणार नाही, तर लोक मला मूर्खात काढणार, कारण मी पाहिलेलं एवढंच उत्तर आहे त्याचं. तसं शंकराचार्य काय म्हणतात की शंकराचार्यांनी बौद्धांना उत्तर देताना हे उत्तर दिले की आजकालच्या लोकांच्या समोर देव येत नाही, देव बोलत नाही, म्हणून पूर्वीच्या लोकांच्या काळात कोणी देवाला बोललं नाही हे म्हणणं म्हणजे हास्यास्पद आहे. तर तुम्ही प्रत्येकाच्या शक्तीचा अंदाज लावू नाही शकत. एक माझा अनुभव सांगतो मी, माझा माझी वाचनाची जी स्पीड आहे त्या स्पीडवरून पुष्कळांना असं वाटतं वाटतं की ते वाचतात म्हणजे एवढं शक्य नाही म्हणतात. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष बसतात त्यावेळेस त्यांना माझ्या तोंडाला ते लागू शकत नाही. आता माझ्या वाचनाची स्पीड म्हणजे असं खूप जणांचे माझे खटके उडलेले, भागवत वाचत असताना तीन घंट्यात कसं होतं, साडेतीन घंट्यात कसं होतं असं ते म्हणणारे खूप लोक मला भेटलेले आहेत आणि त्या सगळ्यांना मी तोंडावर पाडलेले. पण याचा अर्थ काय, माझी वाचनाची जी स्पीड आहे ती ती त्यांनी कशावरून नाही म्हणून सांगितलं, तर त्यांनी त्यांच्या वाचनाची स्पीड म्हणून लावलं. एकदा मी नाव घेऊन तुम्हाला सांगतो की भागवताचा स्वाहाकार होता <laughs> याला सावरगावला, आणि मी तासाला इतका अध्याय वाचतो तितके अध्याय वाचतो असं ते गप्पा मारू लागले. पालमकर महाराज, ते काय नाव त्यांचं, हा धोंडून धोंडू महाराजांचा मुलगा, काय नाव त्यांचं, नाही नागेश, धोंडू महाराजांचा मुलगा वामन महाराज.
धोंडो महाराज. नागेश. धोंडो महाराज. हां. नागेश. हो महाराज.
आणि प्रत्यक्ष स्वाहाकार टाकताना त्यांना तासात पाच अध्याय सुद्धा पूर्ण झाले नाही. मग म्हणले आता एवढं कधी होणार नाही, एवढं काय काळजी करू बसा. मी मी जेव्हा वाचायला सुरुवात केली तेव्हा म्हणले हा आता होतं, वा आता होतं, बरं झालं तुम्ही वाचायला लागतं. म्हणजे त्याच्या आधी इतकं त्यांनी अशा काही थापा मारल्या. म्हणजे हे काय झालं, मनुष्य कुठली गोष्ट जी म्हणजे आपल्या त्यातलं तर निंदा या अर्थानं दृष्टांत नाही घ्यायचा, दृष्टांत कोणत्या अर्थानं घ्यायचा की एका माणसाची जी ताकद आहे ती ताकद दुसऱ्याची असू शकत नाही. एखादा खूप वेगात जातो म्हणून दुसऱ्या वेगात जाऊ शकणार नाही, पण म्हणून मी वेगात जाऊ शकत नाही म्हणून दुसऱ्या वेगात जाणार नाही असं जसं म्हणता येत नाही, तसं काही अतिंद्रिय शक्त्या माझ्याजवळ नाही म्हणून दुसऱ्याजवळ नाही येत
असं म्हणतात.
असं म्हणता येत नाही. आलं लक्षात? कारण ती अतिंद्रिय शक्ती. म्हणून नेहमी एक उदाहरण लक्षात घेतलं पाहिजे. बहुत म्हणजे आणि एक अत्यंत बुद्धिवादी उत्तर आहे हे लक्षात ठेवा, हे श्रद्धाचं उत्तर नाही आहे. आपली बुद्धी जर शक्तीच किती आहे, आपली बुद्धी किती आहे, आपल्या बुद्धीच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर आपल्याला आपण किती कम समजून घेतलंय. आपल्याला जो विषयाचं आकलन झालेलं असतं ते किती झालेलं असतं, आपल्या संपूर्ण पंचज्ञानेंद्रियाची एक मर्यादा आणि त्याच्यानंतर आपला अनुभव आणि थोडंफार आपली तर्कशक्ती याद्वारे आपण लिहितो. पण याच्या पलीकडे काही नाही का आपण, याच्या पलीकडे काही नाही. ते फार सुंदर उत्तर आहे. केरुनाना छत्रे होते. केरुनाना छत्रे म्हणजे टिळकांचे गणिताचे गुरु. टिळकांचं असं वैशिष्ट्य होतं की टिळकांना गणित सहज येत होतं, सहज.
तर ते टिळकांना गणित सांगायचं. तर एक गोष्ट अशी सांगतो, केरुनाना किती मोठे होते यासाठी मी ती मधली गोष्ट सांगायला तुम्हाला मुद्दा म्हणून काय की टिळकांचं एकदा ऑपरेशन ठरलं, मग टिळकांना मधुमेह होता. त्या काळात ते असं एक भूल देणं वगैरे शक्य नव्हतं, पाठीचं ऑपरेशन. तर पाठीचं ऑपरेशन करायचं तर मधुमेह खूप असल्यामुळे भूल देण्याचं औषध द्यायला डॉक्टर घाबरू लागले. त्यामुळे भूल न देता ऑपरेशन करणं म्हणजे फार अवघड आहे, वेदना खूप होतात. पण टिळकांनी डॉक्टरांना विचारलं की किती वेळ ऑपरेशन चालेल ते सांगा. तर त्यांनी सांगितलं दीड तास तरी लागेल. मग म्हणले आता असं करा, तुम्ही केरुनानाकडे जा म्हणले, आणि केरुनानाकडे जाऊन मी दीड तास, मला ज्या गणिताला दीड तास लागेल असं गणित सोडवून आणायला सांगा. म्हणजे एक गणित आणा म्हणजे मला, म्हणजे मी ते सोडवत बसेल म्हणून. कारण टिळकांचं असं होतं की टिळकांनी पाहिलं गणित पाच मिनिटात सोडवत असत कुठलेही गणित. तर केरुनानांनी तसं एक गणित शोधून काढलं जे टिळकांच्या बुद्धीनं दीड तासात सुटेल, आणि मग ते टिळकांनी ते केलं. तर इतके केरुनाना बुद्धिमान होते. केरुनाना टिळक पंचांगाचे काम केले, ते पण नास्तिक होते माहिती, अत्यंत नास्तिक. केरुनानाचे दुसरे शिष्य होते महर्षी अण्णासाहेब पटवर्धन. अण्णासाहेब पटवर्धन हे अत्यंत आस्तिक होते. नुसते आस्तिक होते असं नाही, तर ते खरोखर योगाभ्यासी होते, त्यांना मंत्र सिद्ध होते. त्यांचे गुरु होते आळंदीचे नरसिंह सरस्वती. आळंदीचे नरसिंह सरस्वतींनी त्यांना अण्णासाहेब पटवर्धन ज्यावेळेस कलेक्टरच्या परीक्षेला I S होते, ते I S होते काहीतरी, त्या आय एसच्या परीक्षेला ज्यावेळेस बसले त्यावेळेस अण्णा नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्यांना प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा उपदेश केला होता स्वप्नामध्ये. एकदा केला की त्यांना पाठ झालं ते प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. तर ते म्हणायचे, तर यांनी जे पेपर लिहिला होता आय एसचा, तो तो पूर्णपणे ग्रंथच्या ग्रंथ लिहिला होता. तर त्यांना परीक्षकांनी मुद्दाम बोलून घेतलं की तुम्ही पाहून दिलं का म्हणून. जशा तसं वाक्य वाक्य, शब्द ते शब्द, पुस्तकात जसं आहे तसं त्यांनी. तर यांनी त्यांना उलटा प्रश्न विचारला, तुम्ही पाहू देता का म्हणले आम्हाला पुस्तक, आम्हाला पाहू देता का? नाही. मग पाहण्याचा विषय नाही, त्याला काही पटायला नाही त्या माणसाला की असं कसं. ते म्हणले तुम्ही मला कुठले पुस्तक विचारा, मी पाठ सांगतो तुम्हाला. आणि त्याला तशी परीक्षा घेतली, त्यांनी पुस्तकच्या पुस्तक पाठवून दाखवलं. इतकी बुद्धिमान अण्णासाहेब पटवर्धन, टिळकही बुद्धिमान, अण्णासाहेब पटवर्धन. अण्णासाहेब अत्यंत असते. केरुनानांचे दुसरे शिष्य, एकदा केरुनाना अण्णासाहेब जाऊ लागले होते. केरुनाना तर नास्तिक एकदम, कधी देवाला नमस्कार वगैरे करणार नाही. सकाळी सकाळी एकदा तीन साडेतीनला हे कुठेतरी गेले होते वाटतं. तर आता त्या काळचे लोक तीन साडेतीनला उठायचे आणि आंधळात बसून काहीतरी प्रत्येक जण आपलं भजन बिजन म्हणत होतो. केरुनाना सुद्धा काहीतरी म्हणत बसले, पुटपुट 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 करायला लागले. तर यांना काय वाटलं, केरुनाना एखादं गणिताचे सूत्र वगैरे पाठ करत असतील, म्हणजे आवृत्ती म्हणत असतील विसरून नये म्हणून, असं त्यांना वाटलं. पण त्यांना केरुनाना कोणते गणिताचे सूत्र म्हणताय असं त्यांनी प्रश्न केला. त्यांना गणिताचं सूत्र म्हणत नाही मी, मग काय म्हणाल, म्हणजे मी विष्णू सहस्रनाम म्हणतोय.
विष्णू सुद्धा म्हणतोय. तर ते आश्चर्य वाटलं त्यांना, कोणाला? महर्षी अण्णासाहेब पटवर्धनांना आश्चर्य वाटलं. अण्णासाहेब पुढे आले, ते म्हणले केरुनाना, म्हणले तुम्ही आणि विष्णू ना, तुम्ही तर नास्तिक ना आणि विष्णू ना. ते म्हणले हे बघ कसं आहे म्हणले, देव आहे का माझ्या बुद्धीला पटत नाही काय, पण जेवढं माझ्या बुद्धीला पटतंय तेवढंच खरंय आणि माझ्या बुद्धीच्या पलीकडे काही नाही हे म्हणणं चूक आहे म्हणले. हा बुद्धिवाद हे आणि बुद्धिवादाच्या अंधश्रद्धा आहे म्हणले. बुद्धिवादाच्या हिशोबानं मला माझ्या बुद्धीच्या कक्षेत एवढं मला पटतं ठीक आहे, पण माझ्या बुद्धीच्या पलीकडे काही नाहीये असं मी म्हणू शकत नाही. समजा त्या माझ्या बुद्धीच्या कक्षेच्या पली त्या कक्षेच्या पलीकडे जर देव नावाचा काही पदार्थ असेल तर माझे दहा मिनिट रोजच्या कामाला लागले. मी रोज मला किती जाते वेळ? दहा मिनिट लागतो विष्णू म्हणायला, तर माझी खूप कामाला येते. समजा नाही आज नसेल, परमात्मा नसेलच, देव नसेलच, दहा मिनिट वाया गेले माझं काय फार नुकसान होत नाही. म्हणजे हे उत्तर काय आहे? ते हेच उत्तर कुमारी भट्टांनी दिले. अस्तिचे नवे हानी नास्तिचे नास्तिको होता. परमात्मा आहे की नाही या बाबतीमध्ये जर नाही हा पक्ष घेतला तर नुकसान कोणाचं? नास्तिकांचं. परमात्मा आहे हा पक्ष घेतला तर आमची आस्ती हानी नाहीच आहे, किंवा नाही म्हणलं तरी आमची हानी नाही, कारण आम्ही तर चांगलंच वागायला लागलो. नैतिकदृष्ट्या आम्ही चांगलंच वागतोय की नाही? परमात्म्याच्या नावाकडे, धर्माच्या नावाकडे आमचं जे आचरण आहे ते कोणाचं काढून घेणं वगैरे असं नाही, त्यामुळे आमची हानी नाही. हानी कोणाची? नास्तिक. तसं शा वेदशास्त्र विशुद्धीकृतचा अर्थ काय आहे? वेदशास्त्राला अत्यंत अवलंबून असतात. जसं आता काल काल रात्री शंकर आला होता, तर शंकर काल म्हणाला मला म्हणला की मला ते स्वामीजींचं प्रवचन खूप आवडलं आणि त्या स्वामीजींनी दोन राम सांगितले म्हणजे त्याचे डोकं काल मी ब्रेन वॉश करून त्याला पाठवून दिले. काय ते म्हणला की स्वामीजी म्हणले की वाल्मिकी रामायणाचा जो राम आहे तो आराध्य राम आहे, आपलं काय आदर्श राम आहे, आणि अध्यात्म रामायणाचा जो राम आहे तो आराध्य राम आहे. म्हणजे वाल्मिकी याचा अर्थ काय झाला की वाल्मिकीला राम देव मान म्हणून मान्य नाही, अवतार म्हणून मान्य नाही, असा त्याचा अर्थ झाला. त्या वाक्यातून काय निघतो? राम हा कोण आहे? एक आदर्श पुरुष आहे, एवढाच अर्थ झाला. या वाक्यातून काय झालं की एक आदर्श पुरुष आहे आणि अध्यात्म रामायण आल्यावर मात्र देव आता आराध्य वाटतं. म्हणजे याचा अर्थ वाल्मिकीला ते मान्य नाही का? वाल्मिकीला सुद्धा ते मान्य नाही. पुस्तक कुठे ते? ते सकाळी तू घेऊन बसला होता, ते तुमचं नाव छापलं म्हणलं ते कुठे ते? त्याच्यात मी त्याच्यावर एक लेखच लिहिला, कारण अशा प्रकारचं विधान मोहन भागवतांनी पण केलं.
ते किशोरजी व्यास नाही काल टीव्हीवर,
हो, हे संघावाले सगळे यांना ते वेदशास्त्र शुद्धीकृत नाही, म्हणजे नेहमी ओरडतो त्याचं कारण नाही, यांना जरा पण दृष्टी नाहीये रामायणामध्ये.
किशोरजी व्यास नाही काल ते रामायण सांगताना ते हम्म.
भलेही म्हणजे मी म्हणत मी पण बरेच वेळा असं बोललेलो आहे आणि वाल्मिकी रामायणाचे वाक्य आहे कोणतं की आत्मान मानुषम म्हणणे राम दशरथांना राम असं म्हणतो, मी स्वतःला राम मनुष्य समजतो समजतो हे म्हणतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ मी आहे असं नाहीये, मी माझी भूमिका ती ठेवलेली आहे, एवढा त्याचा अर्थ आहे. कळलं का?
त्या बघा, ह्याच्यात मी लेख लिहिला मुद्दा म्हणून वेदांतश्रीच्या ह्याला, इथून मी त्याला काल ते वाचून दाखवलं कोणाला, शंकरला, की काही लोक वाल्मिकींचा राम हा मनुष्य आहे, तो देव नाही असे म्हणतात, पण त्यांचे बोलणे वाल्मिकी रामायण नीट न वाचल्याचे द्योतक आहे. कारण काय, वाल्मिकी रामायणातच म्हटले आहे की वेद वेद्य परे पुंसी जाते दशरथात म्हणजे वेद प्राचेतसात आसीत साक्षात रामायणात म्हणा. याचा अर्थ काय की वेदवेद्य परमात्मा रामरूपाने अवतीर्ण झालेला पाहून वेद हा रामायण रूपाने वाल्मिकीपासून अवतीर्ण झाला. म्हणजे रामायण हे वेदाचा अवतार आहे. कशासाठी? तर रामाची स्तुती करण्यासाठी. वेदवेद्य परमात्म्याची स्तुती, वेद वेद परमात्म्याची स्तुती करतो, पण तो परमात्मा रामरूपाने अवतीर्ण झाला, पण त्या रामाची स्तुती कोण करणार? म्हणून मी मी रामायण झालं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय झाला? म्हणजे हे हे वाक्य कशाचं आहे? वाल्मिकी रामायणातच आहे ना. म्हणजे याचा अर्थ वेदवेद्य परमात्मा हा राम आहे. अर्थ झाला की नाही? ज्याला तुम्ही वेदवेद्य म्हणता, नित्यशुद्ध बुद्ध मुक्त स्वभाव ब्रह्म म्हणता, ते ब्रह्म राम आहे असा त्याचा अर्थ झाला. वेदवेद्य या शब्दाने सगळं आलं. वेदवेद्य या शब्दानं जर किस पाडत बसलो आणि शास्त्रीय परिभाषेत बोलायचं, शेखर महाराजांसारखे जर अर्थ काढत लावलं तर तुम्हाला सांगतो, वेदवेद्य या शब्दाचा अर्थ शास्त्र योनित्वात असा आहे. ब्रह्मसूत्र लावायचं झालं तर काय लावायचं तर झालं तर शास्त्र योनित्वात म्हणजे काय? शंकराचार्यांनी शास्त्र योनित्वाचे दोन अर्थ केले. शास्त्रम योनी ही शास्त्र योनी, आपले शास्त्रस्य योनी शास्त्र योनी एक, आणि शास्त्र योनी यस्य सा शास्त्र योनी. या दोन्हीचा अर्थ काय? पहिला अर्थ आहे की तो शास्त्राला कारण आहे, म्हणजे वेदाला जो कारण आहे, म्हणजे ज्याच्यापासून वेद निर्माण होतो असं शास्त्र योनी. पहिला अर्थ इथं वेदवेद्य शब्दाने नाही, पण दुसरा अर्थ आहे ना, शास्त्र ज्याच्याबद्दल कारण आहे, म्हणजे परमात्मा, धर्म आणि ब्रह्म त्या दोन वस्तू ज्या आहेत ते वेदवेद्य. धर्म सुद्धा मनाला कळत नाही तुम्हाला. धर्मात कशाला धर्म म्हणतात, कशाला अधर्म म्हणतात, हे जर तुम्हाला नीट समजून घ्यायचं असेल तर तो धर्म. आता बघा, काही लोक मनानं धर्म अधर्माची व्याख्या करतात. त्यात मी तुम्हाला एक सांगतो की गृहस्थ धर्म आहे आपला. गृहस्थात जी पत्नी आपली आहे ती संन्यासात असते का? आधुनिक लोकांच्या हिशोबाने ती संन्यासात ती बायको ठेवली तर काय बिघडलं त्या संन्यासात? यांनी ओरडू नये. मग आता ती पत्नी, जी पत्नी आपण गृहस्थ धर्मात स्वीकारली, ती पत्नी संन्यासात जवळ घेता येत नाही. का नाही घेता येत? हा धर्म आहे. तिथे गेली तर तो अधर्म होईल, आहे की नाही? नीती नियमानुसार जर विचार केला तर काही चूक नाही. नीतीचा जर विचार केला तर ते आहे, पण नियमानुसार विचार केला तर धर्मशास्त्र म्हणून धर्म वेगळा, धर्म वेगळा, नीती वेगळी. त्यामुळे नीती नियम म्हणजे धर्म नाही, आणि धर्म जो कळतो तो आपल्याला शास्त्राशिवाय कळत नाही. उदाहरणार्थ शंकराचार्याच्या खोपडी जर तुम्हाला सोळ्यात आणून दिली चालते का?
शंख घेतं की ते काय आहे? ते काय आहे? खोपडीच आहे, दुसरं काहीच नाही. ते शंख जे आहे ते ते काय त्या पांचजन्याची खोपडी ती, पण ते कसं चालतं? शास्त्र नसेल, शास्त्रानं की मृगाची व्याघ्राची हे शुद्ध आहे, हे कोणी सांगितलं?
रेशीम.
हा?
रेशीम.
नाही, रेशीम हे जे आहे किंवा पाच उष्टे पदार्थ आपण घेतो की नाही, पंचोष्टिष्ट आहे की नाही, शिवनिर्माल्यम शिष्टम, त्यातनं दूध उष्ट असतं, ते कसं पिता तुम्ही?
दही दूध. हा, उत्तम पदार्थ हा.
ते तुम्ही हे कळलं कशावर? हे तर याला दुसरा पर्याय नाही, धर्माशिवाय पर्याय नाही. आणि हे कशात कळलं तर वाक्याशिवाय पर्याय नाही. प्रत्यक्ष तर ते आधारावर दिसेल ना. उष्ट काही खात नाही तर तुम्ही दूध खाऊ शकणार नाही, मध खाऊ शकणार नाही, तुम्ही देवाला देऊ शकणार नाही, उष्ट देऊ नये, मग द्यायचं नाही का पंजाब, असं नाही ना. म्हणून धर्म काय अधर्म काय, शास्त्र हे शास्त्रातून कळलं पाहिजे. तो शास्त्र म्हणून धर्म अधर्म हा फक्त आणि फक्त वेदांत कळतो, दुसरं विधान कळतो. म्हणून धर्म आणि ब्रह्म हे दोन पदार्थ असे आहेत जे वेदवेद्य. तो बघा हे वाक्य सांगते, वेदवेद्य परिपुंसी जाते दशरथात्मजे वेद प्राचेतसात आसीत साक्षात रामायणात्मा. प्राचेतापासून वेद निर्माण झाला, तो रामायण रूपाने अवतीर्ण झाला. तर दुसरं एक वाक्य आहे, ज्यावेळेस बिभीषण भगवंताला शरण आला तर बिभीषण काय म्हणतो, भवंतम सर्व भूतानाम, इथे वाक्य नीट लक्षात घ्या, सर्व भूतानाम हा शब्द प्रयोग आहे. शरण्यम शरणम गतः परित्यक्ता मया लंका मित्राणि च धनानि च. हे वाल्मिकी रामायणातलं वाक्य बिभीषण असं बोलतो की बा भगवंता आपण सगळ्या भूतांचं शरण्य आहात, म्हणजे आश्रयस्थान. आदर्श पुरुष किती जणांचं आश्रयस्थान होऊ शकतो? शंभर, पन्नास, हजार, सगळ्यांचं होऊ शकतो का? आदर्श पुरुष असेल, मोठा असेल, मोठमोठे लोक झालेतच की, पण किती लोक त्यांचे अनुयायी असतील? हजार असतील, लाख असतील, दोन लाख असतील. सगळ्या भूतांचं शरण्य असतं. भूत शब्दाने काय अभिप्रेत आहे? पंचमहाभूत पण आहे ना, पंचमहाभूत भूत भौतिक सगळं आलं त्या भूत शब्दानं. त्या सगळ्यांचं आश्रयस्थान कोण होऊ शकेल? म्हणजे आकाशाचं आश्रयस्थान कोण होणार? बाकी सर्व सोडून द्या, आकाशाचं आश्रयस्थान कोण होणार? होऊ शकतो का आदर्श पुरुष? तो परमात्माच होऊ शकतो. म्हणजे त्याचा अर्थ हाच आहे, एतस्मात् आत्मना आकाश संभूतः आकाशात वायू वायोरग्नी अग्नेरापः अद्य पृथिवी पृथिव्याम औषधयः औषधीभ्यो अन्नम. ही जी प्रक्रिया सांगितली त्यात आशाला आकाश कोणापासून निर्माण झालं? परमात्म्यापासून निर्माण झालं. म्हणून परमात्मा आकाशाला कारण आहे, आश्रय, हा त्याचा अर्थ. आता या सर्व भूतांना शब्दाचा अर्थ शरण म्हणजे याच्यातून काय झालं, वाल्मिकी रामायणाची शैली भिन्न आहे.
कळलं? शैली भिन्न आहे म्हणून वाल्मिकी रामायणाचा परमात्मा हा देव नाही किंवा वाल्मिकीचा रामायण राम नाम मनुष्य आहे हे म्हणणं आधुनिक साहित्यिक काही बडवत येतं त्यांना ते. म्हणून ते वक्ता कसा असलं पाहिजे, त्यांनी वेदशास्त्र विशुद्धी वृत्तीनं म्हणलं परंपरा पण अध्ययन पाहिजे. परंपरेत जर अध्ययन झालं तरच ते, म्हणून तर ते शंकराचार्यांचं मी त्या नेहमी वाक्य जातो की या असंप्रदायवित, असंप्रदायवित म्हणजे ज्याला परंपरा माहीत नाही, सहा सर्वज्ञोपी मूर्खवत त्याज्य. आचार्यांनी गीता भाषेत लिहिलं, तो सर्वज्ञ जरी असला तर तो मूर्खासारखा त्या त्याला ऐकू नये. पाक म्हणजे पुढे तेच सांगितलंय इथं की पाखंडवादी ना, हे सगळे पाखंडवादी. अनेक धर्म विभ्रांत, अनेक धर्माने विभ्रांत होणं म्हणजे खूप माहिती आहे, डेटा खूप जवळ आहे, पण निर्णय करता येत नाही धर्माचा. हा धर्म बरोबर आहे का तो धर्म बरोबर हे करता येत नाही ज्याला, असाही वक्ता असता का नाही, हे बरोबर का ते बरोबर का? म्हणून वेदशास्त्र विशुद्ध आणि दृष्टांत कुशल धीरा, दृष्टांत कुशल असं धीर असलं पाहिजे असा. आणि समासन व्यास सांगणारा असला पाहिजे. कथा कशी असते त्याची, त्याला कथा समासही सांगता आला पाहिजे. समास म्हणजे संक्षिप्त. त्याचं काय होतं, काही वेळा काही कीर्तन केल्यानंतर त्यांना आवडतं आवडत नाही, एकानंतर दुसरं पद, दुसऱ्यानंतर तिसरं पद म्हणतच राहिलं ते. अरे वेळ होऊन गेली इथं, लोक बसते आठवत ना नाही, तारतम्य पण पाहिजे की नाही, तारतम्य म्हणजे कशा भरकट नाही आहे.
भरकट.
आणि म्हणजे तर ते काही वेळा ते पण आवश्यक आहे की तुम्हाला पाच मिनिटं. दत्त महाराज कवीश्वरांचं एक वैशिष्ट्य आहे. दत्त महाराज मिनिटं म्हणजे नवव्या मिनिटात ते थांबलेले असेल. वेदांतासारखा किती अवघड विषय असो, नऊ मिनिटात ते थांबवायचे, संपलं. याला म्हणतात ते म्हणजे किती लांबलं तर किती पाल्हाळ लावली त्याला म्हणतात, ते पाल्हाळ हे का म्हणतात. आणि कोणती गोष्ट जी आहे ना खूप पाल्हाळ लावल्याने लक्षात राहत नाही आणि खूप संक्षिप्त सांगितलं लक्षात राहत नाही. मध्य त्याला साधता असला पाहिजे. पण समासही करता आला पाहिजे त्याला, आणि व्यास, व्यास म्हणजे विस्तार, हे दोन्ही कसं करता आलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर अनेक धर्म विभ्रांत असता कामा नये, म्हणजे हे का बरोबर ते बरोबर नाही, दोन्ही बरोबरच आहे, याचा अर्थ हा आहे का नाही होतोच आहे, तोही होतोच आहे, असं जर म्हणायला लागलं तर समजायचं इथं आम्ही करत नाही. तो तसा नाही. स्त्रैणा हा पाखंडवादिना, पाखंडवादी असता का नाही, म्हणजे पाखंडवादी म्हणजे नास्तिक असेल, एखादा संस्कृत तज्ञ असेल मग तो नास्तिक असू शकतो, त्याला संस्कृत येतो म्हणून तो भागवत सांगू शकेल ना, श्लोकाचे अर्थ तो सांगू शकेल ना. व्युत्पत्ती जर चांगली तयार असेल एखाद्याची तर तो सर बुद्धिमान माणसाला काही अवघड नाही, बुद्धिमान माणूस काही करू शकतो, आहे की नाही. पण तसा बुद्धिमान माणूस आहे म्हणून त्याला बसवायचं हे चालत नाही.
जसं मी मागे एक उदाहरण दिलं होतं की आमच्या गुरुजींच्या काळामध्ये एकदा कुरुंदकरांनी शंकराचार्यांचा पक्ष मांडला, कारण कोणी नव्हतं हे मांडायला. एकोणीसशे बासष्टला गुरुजी ज्यावेळेस त्याला गेले होते, काश्मीरला गेले होते, आणि त्यावेळेस सरस्वती महोत्सव होता. सरस्वती महोत्सवाचा नियम असा होता, पहिले तीन दिवस आधुनिक लोक मग पक्ष मांडणार आणि नंतर ते तीन दिवस अजून त्याचं खंडन होणार, असा नियम ठरलेला. हे काम कोणाचं होतं तर एकनाथ महाराज खडगीकर गुरुजी, कस्तुरी शास्त्री आणि आचार्य शास्त्री, आचार्य या तिघापैकी कोणतरी एक जण करायचं किंवा तिघेही करायचे. ते एकोणीसशे बासष्टच्या या संमेलनाला सगळेच जाणार होते हे तिघेही तिथं पेपर वाचायला, कारण ते अखिल भारतीय प्राच्य म्हणजे होतं ना, पूर्ण भारतीय स्तरावर असल्यामुळं तिथं ते हे सगळं जाणार होते. मग आता इथं करणार कोण? आणि सरा गाडगीळांनी विषय घेतला होता त्यावेळेस. सरा गाडगीळांचं पुस्तक चालू होतं लोकायत नावाचं. लोकायत म्हणजे काय? चार्वाक दर्शनाचं एक नाव आहे. चार्वाकाला एक लोकायत नाव नाही. देवीप्रसाद चट्टोपाध्याय म्हणून एक बंगाली लेखक होते, त्यांनी इंग्लिशमध्ये ते पुस्तक लिहिले, सहाशे पानाचं पुस्तक आहे द लोकायत. त्याचं गाडगीळांनी मराठी भाषांतर केलं. त्यावेळेस त्यांचं ते भाषांतर झालं, त्यांच्या डोक्यात तोच विषय चालू होता. त्यामुळे ते म्हणले माझ्या व्याख्यानाला सरस्वती उत्सवाच्या व्याख्यान लोकायतच बोलतो म्हणले मी, आता हे विषय चालू आहे माझ्या डोक्यात ते ते बोलतो. पण मग आनंद महाराज टाकणेकर वगैरे जे होते ते म्हणले की तुम्ही असं म्हणता ते ठीक आहे, पण आता याचं खंडन कोण करणार तुमचं? तुम्ही जर हे मांडलं तर खंडन करणार कोणी नाही इथं, तर मग पाठशाची परंपरा बंद पडेल, हा काही विषय घेऊ नका, यावेळेस एखादा साधा साधा विषय घ्या असं ते म्हणाले, की जेणेकरून खंडन मंडनाचा प्रसंगच येणार नाही असं म्हणाले. पण ते सरागाडीने म्हणले नाही, आता मला दुसरा विषय पाहायला काही शक्य नाही, माझं आता काम चालू आहे, हे तुम्ही पाहतो. पण त्यावेळेस कुरुंदकर म्हणले ना घेऊ द्या विषय, मी स्वतः शंकराचार्य पक्षात जाऊन मांडतो म्हणाले. त्यांनी खरोखर पुढे तीन दिवस ब्रह्मसूत्राच्या आधारे चार्वाकाचं खंडन केलं. हे जरी बुद्धिमत्ता, हे बुद्धिमत्तेचं लक्षण झालं. पण तसा वक्ता पाहिजे की नाही असं भागवतकार म्हणतो. बुद्धिमत्ता आहे, कौतुक होईल त्याचं बुद्धिमत्तेचं. भामती प्रकाशाच्या प्रकाशनाच्या वेळेस धुंडा महाराज देगलूरकर म्हणले होते की इथं आम्ही जे सगळे बसलोत की नाही, भामती प्रकाशाच्या प्रकाशनाला भगवान शास्त्री सोनपेठकर होते, त्याच्यानंतर कस्तुरी गुरुजी तर होतेच होते, शंकर महाराज कंधारकर होते, धुंडा महाराज देगलूरकर होते, सरळ कुरुंदकर होते. कुरुंदकरांना धुंडा महाराज म्हणले आम्ही इथे जे सगळे बसलो आमच्यापेक्षा सर्वात जास्त बुद्धिमान तुम्ही म्हणजे, पण का काही उपयोग नाही म्हणजे तुमच्या बुद्धीचा, काही उपयोग नाही म्हणजे तर ती परंपराभूत नाही म्हणजे. त्याने हा विषय मांडला होता, मी जे मांडलो ना ती परंपराभूत नाही. तुम्ही बुद्धिमान आहात, तुम्ही वेगवेगळे अर्थ करू शकता, तुम्ही कदाचित तुम्ही मांडलेल्या प्रश्नाचे कदाचित आम्हाला उत्तर देता येणार नाही, पण आम्ही जे सांगतो ते चूक नाहीये. उत्तर देता येत नाही म्हणजे याचा अर्थ ते चूक आहे असं होत नाही. त्या माणसाचं कसं असतं की माणूस कमी पडतो ना, वादविवादामध्ये एखादा विषय जर कमी पडला तर तो विषय चुकीचा असा अर्थ नाहीये.
आपल्याकडे परंपरा काय, पुरुषस्तु दुर्बल न मतम दुर्बल, शास्त्र दुर्बल नाही. दुर्बल कोण? पुरुष. तो मनुष्य कमी पडू शकतो, पण सांगण्याचा अर्थ म्हणून पाखंडवादी हा नको शास्त्र करतात. त्याच्यानंतर त्याच्याच ते यदि पंडित असं म्हटलं, म्हणजे पाखंडवादी लोक जरी असले, जरी पंडित असले, म्हणजे त्यांना हा अर्थ जरी व्यवस्थित कळत असला शास्त्रता वगैरे, तरी सुद्धा त्यांना ते घ्यायचे नाहीत म्हणाले. आणि त्याच्यानंतर पंडित हा संशय छेदता लोकबोधन तत्पर, संशयाचं निराकरण करण्याचं सामर्थ्य त्या पंडिताकडे पाहिजे, वक्त्याकडे. एखादा प्रश्न विचारला कोणी तर त्याचं संशयाचं निराकरण त्याने केलंच पाहिजे. हे फार महत्वाचं. हे वाक्य याच्याकडे कोणी लक्ष देत नाही सध्या वक्ते, संशय छेदताकडे कोणी लक्ष देईना झाले. लोकबोधन तत्पर, लोकांचं बोधन करण्यामध्ये तत्पर असलं पाहिजे. आणि पंडित हा पंडित असला पाहिजे. पंडित या शब्दाचा अर्थ पंडा म्हणजे ब्रह्मबुद्धी. पंडा म्हणजे काय? ब्रह्मबुद्धी. ती ज्याच्याकडे आहे त्याला पंडित म्हणतात. म्हणजे हा म्हणजे पंडा म्हणजे ब्रह्मबुद्धी, ब्रह्माबद्दलची सूक्ष्म बुद्धी म्हणजे पंडा, ती ज्याच्याकडे आहे त्याला म्हणायचं पंडित.
पंडा एव काहीतरी असं आहे, पंडा एव असं.
म्हणजे वस्तुतः पंडित बाकी कोणी ठरत नाही, म्हणजे जो खरा ब्रह्मवेत्ता आहे तोच पंडित ठरतो, खरा ब्रह्मवेत्ता. बाकी खरं म्हणजे आता आपण गायकाला पंडित म्हणतो किंवा शास्त्रज्ञांना पंडित म्हणतो आपण, तर तो पंडित तसा अर्धाचा पंडित होत नाही. खरं दार्शनिक होईल किंवा अन्य काही अर्थ होईल, पण तसा होत नाही. तर असा वक्ता पाहिजे. अवधूत.